समाजानं पहिल्या दिवशी निघलो त्या दिवसापासून जो प्रतिसाद दिला तो आजपर्यंत आहे ज्या दिवशी प्रत्येक गावाचा शिव सोडायला लागलो ला तालुक्याचा शिव सोडायला लागलो ला। आणि जिल्ह्याचाही शिव सोडायला लागलो तर मराठ्यांच्या घराघरातल्या मराठ्यांना असं वाटायला लागलं ला। आपलं पोरगं आपल्या लेकरासाठी मुंबईकडं आरक्षणासाठी निघाले आपण आता घरी नाही थांबायचं आपण भेटायला गेलो पाहिजे आशीर्वाद द्यायला गेलो पाहिजे आणि रस्त्या रस्त्यावर लाखानं मराठी हातातले कामं सोडून नोकरदार वर्गापासून व्यावसायिकांपासून सगळाचे सगळा मराठा समाज हा रस्त्यावरती आशीर्वाद देण्यासाठी यायला लागला आपण दुसरं म्हणणार की या काय मदरसा या ठिकाणी आपण सगळी ग्राउंडची त्याची व्यवस्था केली मुस्लिम बांधवांनी कारण हे होणं आपण आवश्यक आहे ते बघा हिंदू मुस्लिम हा एकोपा होणंसुद्धा आवश्यक आहे कारण हे लोकशाहीचं राज्य आहे हे संविधानाचं राज्य आहे इथं एकमेकाला साथ देणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असला पाहिजे त्यांच्या धर्माचा त्यांना मुस्लिम धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या हिंदू धर्माचा स्वाभिमान आहे पण दोघांमध्ये माणुसकी जिवंत आहे आणि एकमेकाला साथ द्यायचं ठरवल्याच्यानंतर कारण धर्म हा विषय वेगळा आहे आणि मागणी एखाद्या समुदायाला मागणं हा विषय एकदम वेगळा आहे ज्यावेळेस आम्ही मुंबईकडं पायी निघालोत मराठा समाजाला आरक्षण मिळावं इथं धर्म नाही आला इथं एका लेकराला एका लेकराला आरक्षण लागणार आहे ती मागणी आणि त्या मागणीला साथ देण्यासाठी मुस्लिम धर्म सम मुस्लिम बांधव समोर आले आणि त्यांनी राहणे इथं ग्राउंडची व्यवस्था केली सगळी हे बघा धर्म वेगळा मी पुन्हा पुन्हा तेच सांगितलं की धर्म वेगळा त्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे मला माझ्या धर्माचा स्वाभिमान नाही आणि तो असला असलाच पाहिजे तो असलाच पाहिजे त्याच्यात काय असण्याचं काही कारण नाही परंतु मुस्लिम समाजानं एक नवीन आदर्शसुद्धा दिला आहे पहिल्यांदा मदारशावरती भगवे झेंडे आणि अशा ठिकाणं राहायला छत्रपती शिवरायांच्या काळात झालं होतं ज्या ठिकाणी भगवा झेंडा होता त्या ठिकाणी एक मुस्लिम माता मा माऊलींना कसलंच भय नव्हतं संरक्षण होईल असं होतं आता मदरश्यावरती भगवा झेंडा आणि तिथं मनोज जरांगे समीकरण काय त्यामुळं हे एकीचं रूप अनेक काही दिवसांना तुम्हाला याच ग्राउंडवर दिसेल पुन्हा एकदा आणि आणखीन एक आले, सांगत राहिले सॉरी या मदर्शामध्ये खूप मी बघितलं की मुलं शिक्षणासाठीचे अनाथ मुलं येतं गरिबांच्या मुलं त्यांच्याकडे खूप चांगलं काम त्यांचं चा आहे आणि इथं ॲडमिशन देताना आय टी आयला असो किंवा कशाला असो इथं मुस्लिमालाच नाही तर हिंदू धर्मांच्या मुलांना सुद्धा ॲडमिशन दिलेले आहेत आणि ते मुलंसुद्धा सुद्धा मला आत्ता भेटले चांगलं कौतुकाचं काम त्यांचं चालू आहे दुसरा प्रश्न असा आहे दुसरा प्रश्न असा आहे पाटील की तुम्ही आज जसं मद्रशामध्ये थांबलात सगळे मुस्लिम बांधव तुमच्या पाठीशी आहेत मग तुम्ही पाठीमाग एकदा म्हणाला होता की मुस्लिम बांधवांना सुद्धा कसं आरक्षण मिळत नाही तुम्ही पाहतो फक्त मला आधी माझा प्रश्न सुरू म्हणजे दे अगदी बरोबर आहे त्यांनी साथ द्यावी म्हणून नाही द्यावी किंवा नाही दिली तरी पण धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा म्हणलेलो आहे एकदा हा ज्वलंत मराठ्यांचा प्रश्न हे एकदा मिटू द्या धनगर बांधवांना कसं आरक्षण देत नाही मुस्लिम बांधवाला कसं देत नाही ते बी मी बघतो ओके। आ, काल मुख्यमंत्री असं म्हणाले की अडचण महाराष्ट्राची होऊ लागली आहे आणि तुम्ही माघार घ्यावं आणि तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यासंदर्भात समजा सकारात्मक पाऊल टाकलं काम करतो नाही शिंदेसाहेबांनाच माझी विनंती आम्हाला आम राज्याला अडचण व्हावी असे वाटत नाही अडचण सरकारकडून आणि प्रशासनाकडून व्हायला लागली ला आमच्या नोंदी सापडलेल्या असताना तुम्ही देत नाहीत तो डाटा देत नाहीत त्यांच्या परिवाराला प्रमाणपत्र देत नाहीत आणि सगळे सोयऱ्यांचे व्याख्यासह आपण घेत नाही आहेत शिंदे समितीनं सुद्धा कायमचं काम करून नोंदी सापल्या पाहिजे मराठवाड्यात नोंदी कमी सापडल्यात असे महाराष्ट्रातले बी बरेच जिल्हे आहेत की तिथं नोंदी पण कमी सापडल्या मग जर एवढे सात महिन्यापासून आदेश दिले असताना काम का होत नाही आम्ही आम्ही मुंबईला आम्हाला यायला हवंच नाही आहे पण हे का कुठं व्हॉट्सअप फेसबुकवरती निरोप पाठवायचा विषय नाही हा राज्यातल्या जनतेचा मोठा प्रश्न आहे आणि त्यांनी ओळखून घ्यावं हा प्रश्न विचारला बरं झालं की त्यांनी ओळखून घ्यावं गावागावातला लाखांना समाज एकवटला आहे जिल्ह्या जिल्ह्यातला तालुक्या तालुक्यातला आपण प्रत्यक्ष बघितलं इथून तिथून पातर्डी असल तिसगाव असल जे गावं असतील करंजी असल आता नगर आहे उभा राहायलासुद्धा रोडवरती जागा नाही आहेत हे सरकारच्या लक्षात येत नाही का लोकं जर रस्त्यावरती कामं टाकून पळायला लागलेत आणि तुम्ही भाषा करता चर्चा बनशी दारं बनची वेळ द्या देऊ अहो जर मुंबईत गेले आणि तिथं जर तुम्ही काही त्रास द्यायचा प्रयत्न केला तर राज्यातला मराठा एकही थांबणार नाही जसे मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठे असणार आहेत तसे इकडं राज्यातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठीच असणार याची सुद्धा जाणीव सरकार म्हणून आपण पालकत्व शिवारलय म्हणून घ्यायला पाहिजे कारण ही जनता ही दैवत मानता तुम्ही आणि या जनतेचा प्रश्न सोडत नाही ते आम्हाला विठीस धरताय आणि राज्य म्हणताय की अडचणीत आलंय आणि विठी धरलंय सरकारला शोधतय का असं आहे की आज संध्याकाळी म्हणजे राम मंदिर सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर संध्याकाळी भेटण्यासाठी शिष्टमंडळ येऊ शकतं येऊ द्या ना येऊ द्या ना आम्ही स्वागत केलंय आम्ही दरवाजे उघडे ठेवलेत या आमचं काहीच म्हणणं नाहीये आम्ही कुठे दरवाजे मराठ्यांनी बंद केलेत फक्त एक जाणीव असू द्या कोणची जाणीव असू द्या की आता तरी सहजतेने हे आंदोलन घेऊ नका जर लोक आंतरवालीपासून नगरपर्यंत लाखांना आहेत मी लाखांना शब्द वापरतोय कारण तुमच्या पुढे खोटं बोलणं सोपी गोष्ट नाही हो कारण तुम्ही चेक करताय मी रात्री सहज बघितलं सहज बघितलं आतापर्यंत बघितलं नव्हतं मी पुढं होतो म्हणलं गाड्या पुढे जाऊन जाऊ द्या जेवणाच्या ठिकाणी पोरांची हरबड नाही झाली पाहिजे आपल्याला दोन वाजते यांना नऊ वाजता जाऊ द्या ज्यावेळेस गाड्या निघाल सुरू झाल्या अहो आमची नगरमध्ये पोहोचली तरी गाड्या पाठीमागून येतच होत्या सरकारला एवढं पण कळत नाही का की समाज जर एवढा ताकते आला नगरपर्यंत पुणे आणखीन वाशी यायची पंचवीस तारखेला सकाळी महाराष्ट्रातला मराठा निघणार आहे मुंबईकडं सव्वीसला सकाळी मुंबईत आझाद मैदानला जाण्यासाठी तर मुंबईत राहायला जागा राहणार नाही हे त्यांच्या ना। लक्षात येत नाही का तरी पण आणखीन मीडियाच्या माध्यमातून व्हॉट्सअप फेसबुकवर आम्हाला पाठवतात कागद ही काय चिल्लर मुद्दा आहे का व्हॉट्सअप फेसबुकवर खेळायला इतका समाज जर जागृत झाला आहे इतकं तुटून समाज पडलाय आज माता मावल्यांसह सुद्धा रात्र दिवस लोक रोडवरती एकट्या करंजी घाटात चार कार्यक्रम झाले नुसत्या करंजी घाटात आणि ते पण या होते की एका कार्यक्रमाला वीस तीस हजार लोक नसत्या म्हणून एक बी त्यातला जाणीव नाही सरकारला याची गांभीर्य पण नाही का नुसतं सरकार चालवायचं म्हणून असं नसतं ही दैव द्याव। जनता दैवत आहे याने आपल्याला साथ दिलेली मग यांचा प्रश्न काय आपण होऊन जाणून घेतला पाहिजे ते सोडून कुठं सत्तेची रग अंगात घेऊन आंदोलना मोडायचा प्रयत्न नसतो आणि ती जर प्रयोग डबल झाला ना तर तुम्हाला सांगतो रस्त्या रस्त्यावर या राज्यासह देशात आंदोलन सुरू होईल तुम्ही असं म्हणताय की ताटरपणा न करता सामंजस्यानं घेतलं पाहिजे आज तुम्ही आवाहन कराल का हा शब्द मी वापरतो की सरकारला आवाहन कराल का मी परवाच केलंय विनंती केली की के तुम्ही आमच्याकून सुरू येत पण कोणतरी म्हणलं ते बंद केलं म्हणलं बंद तर बंद चाल कर बंद तर आमच्याकून दार बंद म्हणजे बघा उलटा खेळ आमच्याकून दार बंद पाहिजे त्यांच्या त्यांच्याकून बंद अरे धांदा अठरा आम्ही उघड तुमचा दार ती तालवर बंद कसं असतं मग ते आल्यावर उघड झाली अठरा अठरा तारखेला शिष्टमंडळ आलो होतं अठरा एकोणीस वीस एकवीस आज बावीस आहे पाच दिवस झाले पाच दिवस झाले तुमच्याशी चर्चा नाही ठीक आहे ना अवश्य जाऊ द्या पाच दिवस झाले चर्चा होऊ शकली नाही झाली नाही आता त्यांच्या मनात काय मला माहित नाही पण आम्ही मुंबईकडे निघालो आणि आरक्षण घेतल्याशिवाय मी हटत नाही आता कारण ते हक्कच आहे हे सगळ्यांना पडतंय गोरगरीब मराठ्यांपासून श्रीमंत मराठ्यांपर्यंत नोकरदार मराठ्यांपासून व्यावसायिक मराठ्यांपर्यंत सगळ्याला पडतंय शेतकरी मराठ्यांपासून सगळ्यांनाही पडतंय आपल्या नोंदी सापडल्यास सरकारनं दिलं पाहिजे सरकार महाराष्ट्रातल्या जनतेला मुद्दामिटीस धरायला लागलंय सत्तेच्या जीवावर हे मराठ्यांच्या लक्षात आलं एक गोष्ट सगळ्यांना मान्य आहे आणि मान्य असायला पाहिजे लोकशाहीला आणि कायद्याला धरून आम्ही अर्ज केलेला आहे आणि आमरण उपोषणाला परवानगी देणार नाही ही सगळ्यात मोठी सरकारची नाचक्की असणार आहे मी नाही मिळाली तरी जाऊन बसणार आहे आणि मिळाले तरी जाऊन बसणार आहे परंतु कायद्याचा आणि सरकारचा सन्मान आम्ही केलेला आहे अर्ज देऊन आमचा आणि तुम्ही कायदा जर पायतोडी तुडवत असाल सत्तेच्या जोरावर आणि परवानगी देणारी ही सगळ्यात मोठी नाचक्की असणार आहे सरकारची की परवानगी शांततेच्या आंदोलनाला दिली नाही म्हणाले की मनोजी पाटील यांच्या पंधरा करते पण पाटील अशक्य आहे सरकार त्यांच्या पद्धतीनं प्रयत्न करते ते सरकारमध्ये बसून गेले त्यांना काय माहिती काल रात्रीच्या भाषणात तुम्ही छगन भुजबळांचं नाव न घेता एक आव्हान दिलेलं आहे की जर असं जर झालं तर मंडळ आयोगालाच आव्हान देणार नाही मग तो कशाला म्हणतो बार बार की आम्ही कुणबीचे प्रमाणपत्र चॅलेंज करू म्हणजे आमचे या भारत देशात कोणाच्याच शासकीय नोंदी सापडणे मराठ्याच्याच सापडल्यात आणि ते म्हणतो चॅलेंज करू आमचं चॅलेंज करू तर तुमचा स्वीकारलेलाच नाही आम्हाला गोरगरीबाचं आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे पण गोरगरीब ओबीसी बांधवाचं वाटोल नाही करायचं आम्हाला हा इतकी नियत खराब आमची नाही आहे ले कोणाच्या लेकराचं वाटण करून आपल्याला मिळवायचं इतकी वाईट नियत आमची नाही आहे पण तुम्ही जर मग आता आमच्या लेकरांचे नरडे दाबणार असाल आमच्या नाविलाजी भुजबळांनी ओबीसीची अडचण करायला सुरुवात केली असं मला अरे ते पहिल्यापासूनच केली ना ते काय माणूस आहे का त्याचं मला इचारे जाऊच नका बरं ते बावसाळ्याने कुंकडं बोलत आहे ते सगळा कार्यक्रम बिघडून आमचा ते बांधावर एकामेकाच्या बैल जाऊन लोक आता त्याला काय कळत रे घरी बसले बसले आपलं आमच्या शेंगा तिथं बसून कामान धामाच टाकी ते आडे तिडे पाय कुंकडं बी घेत पिशीन चलत बाजाराला निघाले कुठे बी ते कामान धामाचत तसं ते मला इचारे जाऊ नका मग सगळं पुढचं हिच कटूनच जातो खेळ माझ्या ध्यानात हरत नाही काहीच नाही मग हो ते किती आमचा किती प्रेम होतो एकमेकात आम्ही एकमेकाच्या लग्नात वाटतो एकमेकाच्या सुखादुखात धावून जातो एकमेकाला काही लागलं तरी लगेच देतो कुणाला गाडी नसली देतो कोणाला मोटरसायकल कोणाला बैल नस कोणाला नसल नसन कोणाला पाणी नसतं इतकं एकमेकाच्या मदतीला धावून जातो हे मध्ये आल्यापासून येडपट आमचा सगळा खेळ पांगला एकामेकाचा माहिती आहे का थेट म्हणणं आहे का की मराठा आणि ओबीसी मध्ये वितृष्ट आणण्याचं काम छगन भुजबळांनी केलेलं आहे आणि करतायत अहो आणलं ना गोरगरीब धनगर बांधव आणि गोरगरीब अंजारी बांधव यांचा आरक्षणाला धक्काच लागत नाही आमच्यामुळं तरी पण त्यांनी काही काही म्हणतो आम्ही सगळे नाही काही जणांच्या डोक्यात घुसलंच नाही त्यांनी सांगितलेलं पण सामान्याच्या सांग लक्षात आलं हे राजकारणी माणूस याच्या फायद्यासाठी उचलायला लागला आपण कशामुळे करा मराठ्यात आणि आपल्यात गावखेड्यात आणि गावखेड्यात आमचे संबंध चांगलेच आहेत आणि हे कायम राहणार आहेत आणि आम्ही ते टिकून ठेवणार किती वळवळ करतो कोण म्हणलं पण मग आता धीर कशाला असतं मलाच ना त्यांना म्हणा एकदा या तरी लांब राहणार नुसतं एकदा या दूध का दूध पाणी का पाणी करू सात महिन्यात तुम्ही एकदा आले बी नाही बाकीचे बरेच येऊन दमलेत का तुम्हाला गाडी लागाना एसटी तिकीट काढून देतो आम्ही या ना एकदा बोलू मी म्हणजे आडमोड आड नाही बोलत त्यांना एकदा या ना समाजाच्या लेकरात आता कल्याण व्हायला लागले एकदा या संविधानाच्याच चाललो चाललोय सात महिने वेळ दिला दादा उलशिक तिरशेक नाही दिला सात महिने लहान वेळ आहे उलट तुम्ही गोरगरीब मराठ्यांच्या लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे सरकार तुम्ही चुकीचा करायला लागला डायरेक्ट म्हणलं पाहिजे त्यांनी सात महिन्याचा वेळ दिला याच्यापेक्षा हे अजितदादांनी स्वतः सरकारला म्हणायला पाहिजे की हे पोरांच्या नोंदी सापडल्यात मराठ्यांच्या नोंदी नसत्या सापडल्या तर तुम्ही नव्हतं द्यायला पाहिजे असं अजितदादांनी सरकारला म्हणायला पाहिजे पण आता नोंदी सापडल्या कस का देत नाही तुम्ही जर अजित पवार आज आले भेटायला तर तुम्ही तयार आहात या म्हणून सांगताय त्यांना कधी भेटायला आर्मी कोणाला भेटतो नाही त्यांना अजित पवार यांचं नाव आरक्षण घेऊन आले तर गळ्यात उडी आणतो मी त्यांची भेटायचंच काय असा चिपकून कोण बसतो की सुटतच नाही वाटते ना कुठं मग आभान थोड्या त्यांचा वावर कब्जा केला वावर त्यांचे ते मला मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलला मग ते मराठ्याच नाही कोणाचा असतो आपण सोडितच नाही त्याला कारण मला जातीपेक्षा मोठं कोण नाही मी कोणाला गिनीत बी नाही त्यांना काय म्हणत गरज होती कारवाई करू आता कारवाई जर झाली ना आम्ही म्हणणार यांच्याच मुळे झाली हा येनेच गाडी लावून दिली दिसते पोलिसाला म्हणजे त्यांनी जेने ते डोक्यात आणून दिले घेनानं देण्याचं आणि मुख्यमंत्री मात्र गेले नाहीत ते जाणार होते त्यांचं नियोजन होतं पण असं कळत आहे म्हणजे खरं काय खोटं माहित नाही की या आरक्षणामुळे या आंदोलनामुळं त्यांनी जाणं टाळलेलं आहे आता आरक्षणाचं आंदोलन आहे हिंद गरमधीशी ते जायला किती दिवस लागते आणि आम्ही पैप येतं का सोपं आहे का आणि आज आमचा हिंदूवासी हिंदू हिंदुस्थानच्या हिंदु, हिंदु हिंदु नागरिकांचा भारतवासी यांचा ना आनंदाचा सोहळा आहे आज आणि तो आनंद मनामनात आहे आणि आम्ही फक्त जाऊ शकलो नाहीत की आमचा निवेदित हा कार्यक्रम साडेचार पाच महिन्यापासून परंतु देवाचं नाम नामस्मरण आपण कुठून करू शकतो कुठून पण पूर्वी ग्रंथातच दिलेलं आहे की रा शेतात काम करतानाही नामस्मरण घेतल्यामुळे देवाला सुद्धा शेतात यावं लागलं होतं तसं आम्ही उठलं की रामराम म्हणतो उठलं कीच रामराम म्हणतो आम्ही इकडे आनंद साजरा करणार आहेत आज आता गेलं की नगरमध्ये इथून तिथून रोहन सारखं त्याला काय असं काय बांधलेच इथं केलं की बस झालं इथून तिथून आजचा दिवस उद्या आणि मग नंतर जाणार उत्साह उत्सव सोहळा तुमचा कसा असणार आहे दिवसभराचा राम मंदिराचा आता जाणार आम्ही पूजा करणार आरती करणार जे घोष करणार तिथं फुलं उदाळणार आणखीन काय असतात पाय पाडणार अरे जय श्रीराम दनात धन घोषणा होणार ते बघा मी वेगळ्या तत्वाचा माणूस आहे मी सगळ्याच धर्मांना मानणारा सुद्धा आहे आणि की जिवंत ठेवणार आहे पण जसा बाकीच्यांना त्यांच्या धर्माचा स्वाभिमान आहे तसा माझ्या हिंदू धर्माचा सुद्धा मला स्वाभिमान आणि तो असणं आवश्यक आहे ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला स्वाभिमान असलाच पाहिजे चलो धन्यवाद नमस्कार मी अनिल तिवारी महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो गावगाडा ते मराठवाडा राष्ट्र महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र नात्याचा अनुबंध ते कोकण न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ समस्या असो की अडचण उत्साह असो की आनंदाचा क्षण क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी